नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ambition Career Academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आपण पोलीस भरतीसाठी काही महत्त्वाचे जी केचे प्रश्न घेऊन आलेलो आहोत. वारंवार विचारलेले प्रश्न या व्हिडिओमध्ये आहेत आणि मुंबईच्या पेपरच्या अनुषंगाने हे मी क्वेश्चन सेट बनवलेला आहे. वारंवार आलेले प्रश्नच मी या क्वेश्चन सेटमध्ये घेतलेला आहे. आपण सोबतच एक्सप्लेनेशन सुद्धा पाहणार आहोत. एक प्रश्न पाहिला तर त्यासोबत बरीचशी माहिती आपण इथं पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता चालू करूया आपल्या सेशनला. पहिलाच प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. खालीलपैकी कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याने भारतीय चलन कायदा आणला, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक ए आहे लॉर्ड चेम्सफर्ड, ऑप्शन क्रमांक बी लॉर्ड आयर्विन, ऑप्शन क्रमांक सी लॉर्ड कर्झन, ऑप्शन क्रमांक डी लॉर्ड माउंटबॅटन. इथे चार ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत. या चार ऑप्शनपैकी एक ऑप्शन बरोबर आहे. तर जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका, अन्यथा मी सांगतो. पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, इंग्र <clears throat> म्हणजेच भारतीय चलन कायदा हे जे आणलेलं आहे लॉर्ड कर्झनने आणलेला आहे आणि त्यासोबत त्याने बरेचसे कायदे आणले होते. त्याच्यासोबत त्यांनी विद्यापीठ कायदा आणला होता, एकोणीसशे चार मध्ये सहकार कायदा आणला होता, विद्यापीठ कायदा आणला होता, त्यासोबत प्राचीन स्मारकाचे जतन हा सुद्धा एक कायदा आणला होता. म्हणजे असे तीन चार कायदे आणले होते त्यांनी. सोबतच पहा, त्यांनी एकोणीसशे पाच मध्ये काय केलं होतं, तर याच्यावर आणखी बरेचसे प्रश्न येतात की एकोणीसशे पाच मध्ये लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी केली होती. मग ही बंगालची फाळणीची मूल कल्पना कोणाची होती, तर ती होती विल्यम वॉर्डची. कोणाची होती? विल्यम वॉर्डची. आणि ही बंगालची फाळणी एकोणीसशे पाच मध्ये करण्यात आली. त्यामध्ये सोळा ऑक्टोबर हा काळा दिवस म्हणून ओळखला जातो. ओके, त्यानंतर पहा, याच्यावर ही जी बंगालची फाळणी आहे, बंगालची फाळणी रद्द कोणी केली अशा पद्धतीचा प्रश्न येतोय. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे, तर बंगालची फाळणी हे पंचम जॉर्ज यांनी काय केली होती, तर रद्द केली होती. आणि एकोणीसशे अकरा मध्ये जनगणमनचे पहिल्यांदा वाचन झाले होते. अशा पद्धतीचा प्रश्न आपण चार पाच प्रश्न याच्यावर क्लिअर केलेले आहे. एका प्रश्नावर आपण चार पाच प्रश्न कशा पद्धतीने क्लिअर करू शकतो हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. असे चालू घडामोडी सहित संपूर्ण वेगवेगळ्या विषयाचे हे प्रश्न असतील विद्यार्थी मित्रांनो, जे की मुंबई पोलीस भरतीमध्ये तुम्हाला शंभर टक्के फायदेशीर ठरेल आणि तुम्हाला एक जरी प्रश्न आला तरी तुमची तिथं भरती फिक्स होऊ शकते. म्हणून म्हटलं की संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आपले क्वेश्चन सेट करा. ओके, चला तर प्रश्न क्रमांक दुसरा आपण पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक दुसरा तुमच्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्रांनो. खालीलपैकी कोणते समाज सुधारक ज्यांनी परमहंस सभेचे संस्थापक आहे, किंवा मग खालीलपैकी कोणते समाज सुधारक परमहंस सभेचे संस्थापक आहे. वारंवार सभा आणि त्यांचे संस्थापक याच्यावरही प्रश्न येतो आणि हे प्रश्न वारंवार विचारतात विद्यार्थी मित्रांनो. सोबतच आपण संपूर्ण त्याच्या परत एक्सप्लेनेशन पाहणार आहोत. पहा, इथं ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए देवेंद्रनाथ टागोर, ऑप्शन क्रमांक बी दादाराम पांडुरंग तर्खडकर, ऑप्शन क्रमांक सी न्यायमूर्ती रानडे, ऑप्शन क्रमांक डी स्वामी दयानंद सरस्वती. पहा, या प्रश्नाचंही उत्तर तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे परमहंस सभेची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल, दादाराम दादाराम पांडुरंग तर्खडकर. ओके, दादाराव पांडुरंग तर्खडकर. मग पहा, याच्यामध्ये दयानंद सरस्वती यांनी काय केलं होतं? तर आर्य समाजाची स्थापना केली होती. कोणाची? तर आर्य समाजाची स्थापना केली होती. अशा पद्धतीचे दोन प्रश्न आपण इथं क्लिअर केलेले आहे. देवेंद्र टागोर कोण आहे हे समजून घ्या. तर देवेंद्र टागोर यांनी काय केलं होतं? तर भारत म्हणजे आदी ब्रह्मो समाजाची स्थापना त्यांनी केली होती. ओके, आदी ब्रह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती असा प्रश्न जर आला तर देवेंद्रनाथ टागोर यांनी केली होती. आता तिसऱ्या प्रश्नाकडे आपण जाणार आहोत. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, खालीलपैकी कोणत्या समाज सुधारकाने वेदांकडे परत चला असा नारा दिला? असे नारे सुद्धा तुम्हाला वारंवार पेपरमध्ये पाहायला मिळतील. जय जवान जय किसान हा नारा कोणी दिला, असे वेगवेगळे नारे आहेत, तर ते नारे सुद्धा तुम्हाला लक्षात असले पाहिजे. पहा, ऑप्शन क्रमांक ए महात्मा फुले, ऑप्शन क्रमांक बी आत्माराम पांडुरंग तर्खडकर, ऑप्शन क्रमांक सी राजाराम मोहन राय, ऑप्शन क्रमांक डी स्वामी दयानंद सरस्वती. पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी स्वामी दयानंद सरस्वती यांनी काय केलं होतं? तर वेदांकडे परत चला हा नारा दिला होता आणि सोबतच त्यांनी आर्य समाजाची स्थापना सुद्धा केली होती असं मी तुम्हाला आत्ताच सांगितलेलं आहे. हे दोन प्रश्न. महात्मा फुले यांनी काय सांगितलं? तर विद्येविना मती गेली आहे की नाही, तो एक नारा त्यांनी दिलेला आहे. त्याचसोबत पहा, आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी काय केलेलं आहे? तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. राजाराम मोहन राय यांनी काय केलं? तर राजाराम मोहन राय यांना आद्य समाज सुधारक आपण म्हणत असतो. त्यांनी सतीबंदी प्रथेसाठी खूप प्रयत्न केले आहे आणि ती यशस्वी सुद्धा झालेली आहे. सतीबंदी कोण केली? तर ती लॉर्ड विल्यम बेंटिकने केली होती. सतीबंदी कायदा कोण केला? तर लॉर्ड विल्यम बेंटिकने. कारण यांची जी वहिनी होती ती सती गेली होती, त्याचमुळं अशी जी क्रूर प्रथा होती त्या प्रथेविरुद्धात त्यांनी एक चांगलं काम केलं होतं. त्याचसोबत पहा, महात्मा फुले यांनी बरेचसे काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, अस्पृश्यतेचे प्रश्न असतील, हे सर्व काही मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, राजाराम मोहन रायनी यांनी पुन्हा काय केलेलं आहे? ब्राह्मो समाजाची स्थापना केली. ब्राह्मो समाज ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली असा प्रश्न जर आला तर राजाराम मोहन राय यांनी केली. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर, बरोबर आहे. आणि महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सत्यशोधक समाजाची स्थापना त्यांनी केलेली होती. ओके, चला, इथं तीन प्रश्न आपण पाहिलेले आहेत, त्याच्यावर बरीचशी माहिती पाहिलेली आहे. संपर्क तुम्ही पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा, तुमच्या एकूण एक डाऊट जे आहे ते क्लिअर करण्यात येईल. संपूर्ण व्हिडिओ बघा आणि याच्यावरच प्रश्न येतील हे शंभर टक्के गॅरंटी आहे विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक चौथा तुमच्या स्क्रीनवर आहे. भारतीय अंतराळ संशोधनाचे जनक म्हणून कोणाला ओळखतात? भारतीय अंतराळ संशोधनाचे जनक पहा, इथं आपल्याला विचारलेला ऑप्शन तुम्हाला दिलेले. ऑप्शन क्रमांक ए विक्रम साराभाई, ऑप्शन क्रमांक बी डॉक्टर होमी भाभा, ऑप्शन क्रमांक सी डॉक्टर सॅम पित्रोदा, ऑप्शन क्रमांक डी राम मिश्रा. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सर्वांना माहीत असायला पाहिजे की जनक बी विचारतात कशा पद्धतीने जनक कोण, म्हणजे समजा क्षेपणास्त्राचे जनक कोण आहे, त्याच्यानंतर दूरसंचारचे जनक कोण आहे, ठीक नाही. मग या प्रश्नाचं उत्तर आहे विक्रम साराभाई. भारतीय अंतराळ संशोधनाचे जनक कोण आहे? विक्रम साराभाई. मग हे विक्रम साराभाई आहे भारतीय अंतराळ संशोधनाचे जनक. तर होमी भाभा जे आहे अणुविज्ञानाचे जनक आहेत. भारतीय अणुविज्ञानाचे जनक कोण आहे? तर डॉक्टर होमी भाभा. आणि दूरसंचार दूरसंचारचे जनक कोण आहे? सॅम पित्रोदा. दूरसंचारचे जनक जर विचारलं तर सॅम पित्रोदा आहेत. चला समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. आपण प्रश्न क्रमांक पाचवा पाहणार आहोत. भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? अशा पद्धतीचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. ऑप्शन इथं दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए रवींद्रनाथ टागोर, ऑप्शन क्रमांक बी देवेंद्रनाथ टागोर, ऑप्शन क्रमांक सी केशवचंद्र सेन आणि ऑप्शन क्रमांक डी राजाराम मोहन राय. अशा पद्धतीचं मी चार ऑप्शन दिलेले आहे. सर्वप्रथम हे समजून घ्या, जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहित असेल कमेंट बॉक्समध्ये टाका, याचं संपूर्ण विश्लेषण मी तुम्हाला सांगतो. पहा, राजाराम मोहन राय यांनी काय केलं होतं तर ब्राह्मो समाजाची स्थापना केली. कशाची? ब्राह्मो समाज. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? राजाराम मोहन राय यांनी. मग याच्यामध्ये आले होते देवेंद्रनाथ टागोर आणि केशवचंद्र सेन. पहिले आले देवेंद्रनाथ, ओके, आणि इकडे आले केशवचंद्र सेन. केशवचंद्र सेन. मग ज्या वेळेस ब्राह्मो समाजाची स्थापना झाली, यात दोघांची एंट्री झाली आणि यांनी काय केलं होतं पहा, जसे यांचा देहांत झाला, राजाराम मोहन राय यांचा देहांत झाला, तर या ब्राह्मो समाजाची फूट पडली होती. मग या ब्राह्मो समाजाची फूट पडली तर या देवेंद्रनाथ टागोर यांनी काय केलं होतं तर आदी ब्राह्मो समाजाची स्थापना केली. कोणती? आदी ब्राह्मो समाज. अशाही पद्धतीचा प्रश्न येते, कारण कन्फ्युजन करणारे प्रश्न आहेत आणि कन्फ्युजन करणारे प्रश्न तुम्हाला विचारतात. आदी ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? देवेंद्रनाथ टागोर यांनी. आणि भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? भारतीय ब्राह्मो समाज. भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना केशवचंद्र सेन यांनी केली होती. म्हणजेच ह्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? केशवचंद्र सेन यांनी भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना केली. ओके, अशा पद्धतीने आपण हे तीनही ऑप्शन पाहिले. रवींद्रनाथ टागोर तुम्हाला माहित आहे, गीतांजली हा ग्रंथ लिहिला त्यांनी, कादंबरी लिहिली, त्याच्यातून जनगणमन हा आपण राष्ट्रीय गीत घेतलेला आहे.
आता विद्यार्थी मित्रांनो, सहाव्या क्रमांकाचा प्रश्न आपण पाहणार आहोत. पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ खालीलपैकी कोणाला जबाबदार असतात? हा प्रश्न विचारलेला आहे असिस्टंट मुख्य परीक्षा दोन हजार बाराला. इथं ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए राष्ट्रपती, ऑप्शन क्रमांक बी लोकसभा, ऑप्शन क्रमांक सी राज्यसभा आणि ऑप्शन क्रमांक डी भारतीय जनता. चला, या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो लोकसभा. पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ हे लोकसभेला जबाबदार असतात. <coughs> सॉरी, समोरच्या प्रश्नाकडे आता आपण जाऊया. प्रश्न क्रमांक सातवा तुमच्या स्क्रीनवर आहे. भारत सरकारने सत्यमेव जयते हे बोधवाक्य रिकामी जागा रोजी स्वीकारले. बुलढाणा तलाठी दोन हजार नऊचा प्रश्न आहे. ऑप्शन इथं दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, ऑप्शन क्रमांक बी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, ऑप्शन क्रमांक सी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, ऑप्शन क्रमांक डी चोवीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास. पहा, केअरफुली समजून घ्या. या प्रश्नाचं उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारत सरकारने सत्यमेव जयते हे मुंडक उपनिषद, ओके, कुठून घेतलं तर मुंडक उपनिषदातून घेतलेलं वाक्य आहे. अशा पद्धतीचा प्रश्न येतो की सत्यमेव जयते हे वाक्य आपण कुठून घेतलेलं आहे तर मुंडक उपनिषदातून घेतलेलं आहे. आणि याला स्वीकार कधी झाला याचा तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला स्वीकार झाला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ओके ला स्वीकार झालेला आहे. त्याचसोबत पहा, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला काय झालं होतं तर संपूर्ण राज्यघटना लिहिण्यात आली होती आणि ती स्वीकृ ती जी आहे राज्यघटना स्वीकृत सुद्धा केली होती सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. ओके, आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला काय झालं होतं मग प्रजासत्ताक दिन त्या दिवशी आपण मनवतो. त्याचसोबत सुप्रीम कोर्ट भारतात सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली. सर्वोच्च सर्वोच्च न्यायालयाची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. अशा पद्धतीचा प्रश्न येते. सर्वोच्च न्यायालयाची भारताच्या सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली तर एकोणीसशे पन्नासला, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. मग राज्यघटना लिहून कधी पूर्ण झाली आणि स्वीकृत कधी केली तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला. मग राज्यघटना अंमलबजावणी कधी झाली तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. अशा पद्धतीचा भारताला स्वातंत्र्य कधी मिळाला तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला. ओके, चला समोर जाऊया आता. आता विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक आठवा तुमच्या स्क्रीनवर आहे. महाराष्ट्रात विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? मग पहा, पुणे शहर पोलीस दोन हजार चौदाचा हा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक इथं दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए दोनशे अठ्ठ्याऐंशी, ऑप्शन क्रमांक बी अठ्ठेचाळीस, ऑप्शन क्रमांक सी दोन ऐंशी आणि ऑप्शन क्रमांक डी अठ्ठ्याहत्तर. तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो अठ्ठ्याहत्तर. किती आहे? अठ्ठ्याहत्तर. विधान परिषदेची सदस्य संख्या अठ्ठ्याहत्तर आहे. त्याचसोबत लोकसभेची सदस्य, महाराष्ट्राची लोकसभाची सदस्य संख्या, लोकसभा सदस्य संख्या किती आहे? लोकसभेची निवडणूक आता नुकतीच झालेली आहे, पंतप्रधान बनलेले नरेंद्र मोदी. त्याचसोबत पहा दोनशे अठ्ठ्याऐंशी विधान विधान सभेची सदस्य संख्या आहे, विधानसभा सदस्य संख्या. ओके, समोरच्या प्रश्नाकडे जाऊया आता आपण. प्रश्न क्रमांक नववा तुमच्या स्क्रीनवर आहे. खालीलपैकी घटक राज्य आणीबाणीची कलम कोणती? नागपूर पोलीस दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे. ऑप्शन इथं दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए कलम तीनशे बावन्न, ऑप्शन क्रमांक बी कलम तीनशे छप्पन, ऑप्शन क्रमांक सी कलम तीनशे साठ, ऑप्शन क्रमांक डी कलम तीनशे अडुसष्ट. पहा, घटक राज्य आणीबाणी, त्याच्यासोबत राष्ट्रीय आणीबाणी आणि आर्थिक आणीबाणी अशा तीन प्रकारच्या आणीबाणी आहे आणि याच्यामध्ये तिघाची कलम दिलेली आहे, समजून घ्या. तर ही जे आहे पहिले राष्ट्रीय आणीबाणी आहे. कोणती आहे? राष्ट्रीय राष्ट्रीय आणीबाणी. कलम तीनशे छप्पन घटक राज्य आणीबाणी, घटक राज्य आणीबाणी. ओके, आणि कलम तीनशे साठ आर्थिक आणीबाणी आहे, आर्थिक आणीबाणी. आणि कलम तीनशे अडुसष्ट जी आहे ती घटना दुरुस्ती संबंधी आहे, घटना दुरुस्ती. समजले? आता मग या प्रश्नाचं उत्तर काय आपल्याला काय विचारलेलं आहे? घटक राज्य आणीबाणी. घटक राज्य आणीबाणीची कलम कोणती आहे? घटक राज्य आणीबाणीची कलम जी आहे तीनशे छप्पन आहे. आता पहा या आणीबाणीवर प्रश्न कशा पद्धतीने येतात विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो. राष्ट्रीय आणीबाणी, राष्ट्रीय आणीबाणीची कलम कोणती? तर तीनशे बावन्न आहे. आणि राष्ट्रीय आणीबाणी लागली तर सर्व राजवट जी आहे राष्ट्रपतीकडे राहते, राष्ट्रपती राजवट म्हणतो आपण त्याला. आणि घटका घटक राज्यात जर कोणती आणीबाणी लागली तर तिथं राज्यपाल संपूर्ण कामकाज पाहत असते. त्याचसोबत कलम तीनशे साठ जी आहे, कलम तीनशे साठ ही आर्थिक आणीबाणी आहे. भारतात अजून एकदाही आर्थिक आणीबाणी लागलेली नाही आहे. तुम्हाला असा प्रश्न येईल की भारतात आणीबाणी किती वेळेस लागलेली आहे? तर भारतात अजून एकही आर्थिक आणीबाणी लागलेली नाही आहे. घटक राज्य आणीबाणी त्याच्यासोबत राज्य आणि राष्ट्रीय आणीबाणी हे लागलेले आहे, परंतु आर्थिक आणीबाणी अजूनही लागलेली नाही. आता घटना दुरुस्ती काय आहे? तर घटना दुरुस्ती म्हणजे काय आहे? तर आपण घटनेमध्ये कलम कालबाह्य झाल्या किंवा आपल्याला एखादी कलम ॲड करायची आहे तर एखादी कलम रद्द करू शकतो, एखादी कलम त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. याला काय म्हणतो आपण? घटना दुरुस्ती म्हणत असतो. आणि ही घटना दुरुस्ती आपण दक्षिण आफ्रिकेकडून घेतलेली आहे. कुठून घेतलेली आहे? कोणत्या देशाकडून घेतलेली आहे? तर दक्षिण आफ्रिकेकडून घेतलेली आहे. आणि आपल्याला वारंवार प्रश्न विचारतात की आपण कोणत्या देशाचं अनुकरण करताना कोणत्या देशाकडून काय घेतलं, म्हणून हेही माहीत असलं पाहिजे आपल्याला. घटना दुरुस्ती आपण दक्षिण आफ्रिकेकडून घेतलेली आहे, त्याची कलम आहे तीनशे अडुसष्ट. आणि सर्वात मोठी घटना दुरुस्ती जी झालेली आहे बेचाळीसवी घटना दुरुस्ती झालेली आहे. बेचाळीसवी घटना दुरुस्ती. त्याच्यानंतर पहा बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार काय झालं होतं तर जे समजा लोकसभेचा कार्यकाळ आहे पाच वर्षावरून सहा वर्ष करण्यात आला होता. ओके, बऱ्याचशा काही घटना झालेल्या आहेत. समोर आपण पाहू आता समोरचे क्वेश्चन काही. प्रश्न क्रमांक दहावा तुमच्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्रांनो. राष्ट्रीय राष्ट्रपतीवर चालणारी महाभियोग पद्धत घटनेत कोणत्या देशाकडून घेतली? मी आता तुम्हाला सांगितले आहे की आपण कोणत्या देशाकडून काय घेतलं हे सुद्धा तुम्हाला लक्षात असलं पाहिजे. वारंवार याच्यावर प्रश्न येतात विद्यार्थी मित्रांनो. संसदीय शासन पद्धती आपण कुठून घेतली, मार्गदर्शक तत्वे आपण कुठून घेतली, अशा पद्धतीचे वारंवार प्रश्न विचार पाहायला भेटलेले आहे. हा अमरावती दोन हजार एकवीसचा म्हणजे अमरावती पोलीस दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे. ऑप्शन इथं दिलेला अमेरिका, ऑप्शन क्रमांक बी आयर्लंड, ऑप्शन क्रमांक सी इंग्लंड, ऑप्शन क्रमांक डी दक्षिण आफ्रिका. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पहा, अमेरिकेकडून आपण काय घेतलं तर महाभियोग पद्धत घेतलेली आहे. महाभियोग पद्धत, न्यायालयीन न्यायिक पुनर्विलोकनची पद्धत आहे की नाही, समजले? मग त्याचसोबत पहा आयर्लंडकडून आपण काय घेतलं तर मार्गदर्शक तत्वे. मार्गदर्शक तत्वे कोणाकडून घेतले तर आयर्लंडकडून घेतलं. इंग्लंडकडून काय घेतलेलं आहे तर इंग्लंडकडून राष्ट्रपतीचे स्थान घेतलेले आहे. त्याचसोबत आपण संसदीय शासन पद्धती सुद्धा इंग्लंडकडून घेतलेली आहे. ओके, दक्षिण आफ्रिकेकडून काय घेतलं तर आताच पाहिलं आपण घटना दुरुस्तीची पद्धत. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक अकरावा तुमच्या स्क्रीनवर आहे. भारतीय क्षेपणास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखतात? तलाठी धुळेचा प्रश्न आहे, धुळेला आला होता प्रश्न. ऑप्शन क्रमांक ए डॉक्टर होमी भाभा, ऑप्शन क्रमांक बी विक्रम साराभाई, ऑप्शन क्रमांक C doctor A P J Abdul Kalam, option क्रमांक डी जमशेदजी टाटा. पहा, असे प्रश्न वारंवार पाहायला मिळतात. जनक कोण आहे की नाही? मग या क्षेपणास्त्राचे जनक मिसाईल मॅन आपण त्यांना म्हणतो तर doctor A P J Abdul Kalam माजी राष्ट्रपती होते. ओके, मग विक्रम साराभाई कोण होते? मी आत्ताच सांगितलेलं आहे, विक्रम साराभाई भारतीय अंतराळाचे जनक आहे की नाही, अंतराळ संशोधनाचे जनक. त्याचसोबत डॉक्टर होमी भाभा जे आहे ते अणुविद्युत, भारतीय अणु अणुऊर्जेचे जनक म्हणतात त्याला आपण. त्याच्यानंतर पहा जमशेदजी टाटा जे आहे भारतीय उद्योगाचे जनक आहे की नाही, भारतीय उद्योगाचे जनक कोण आहे? जमशेदजी टाटा. समोरच्या प्रश्नाकडे आपण जाणार आहोत. प्रश्न क्रमांक बारावा, गोबर गॅसमधून कोणता वायू मिळतो? गोबर गॅसमधून कोणता वायू मिळतो असा पद्धतीचा प्रश्न Pune S R P F दोन हजार सोळाला आलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए इथेन, ऑप्शन क्रमांक डी बी मिथेन, ऑप्शन क्रमांक सी केरोसिन, ऑप्शन क्रमांक डी पेट्रोलियम. तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो मिथेन. ऑप्शन क्रमांक बी या प्रश्नाचं उत्तर आहे. समोरच्या प्रश्नाकडे जाऊ. तेरावा प्रश्न, सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा कोणती? मुंबई पोलीस दोन हजार सोळाला प्रश्न आलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए ए जी, ऑप्शन क्रमांक बी ए एल, ऑप्शन क्रमांक सी सी यू आणि ऑप्शन क्रमांक डी ए यू. तर सोने या मूलद्रव्याची संज्ञा, संज्ञावरही प्रश्न येते, तर ए यू या प्रश्नाचं उत्तर आहे. ए यू काय आहे? सोन्याची संज्ञा आहे. ओके, समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक चौदावा, डायनामाइटचा आविष्कार कोणी केला? वाशिम पोलीस दोन हजार सोळाचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक ए थॉमस एडिसन, ऑप्शन क्रमांक बी रुडॉल्फ डिझल, ऑप्शन क्रमांक सी अल्बर्ट आईन्स्टाईन, ऑप्शन क्रमांक डी अल्फ्रेड नोबेल. तर या प्रश्नाचं उत्तर आहे अल्फ्रेड नोबेल यांनी काय केलं होतं? डायनामाइटचं संशोधन केलेलं आहे. ओके, मग हे जे आहे अल्फ्रेड नोबेल याच्या स्मरणार्थ आपण नोबेल पुरस्कार आपल्याला मिळते, म्हणजेच विज्ञान या शाखेत नोबेल पुरस्कार मिळतात. ओके, नोबेल पुरस्कारवर प्रश्न येतात विद्यार्थी मित्रांनो, तेही लक्षात ठेवायचे आपल्याला. प्रश्न क्रमांक पंधरावा, वनस्पती पानांमध्ये हरित द्रव्य तयार होण्यासाठी काय आवश्यक असते? पहा, ऑप्शन क्रमांक ए सूर्यप्रकाश, ऑप्शन क्रमांक बी ऑक्सिजन, ऑप्शन क्रमांक सी नायट्रोजन, ऑप्शन क्रमांक डी कार्बन. तर या प्रश्नाचं उत्तर आहे सूर्यप्रकाश. सूर्यप्रकाश काय करते तर पानांना हरित द्रव्य पा तयार करते. ओके, पानांमध्ये हरित द्रव्य तयार होण्यासाठी सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते, त्याच्याद्वारे ते फळाची निर्मिती करतात विद्यार्थी मित्रांनो. सोबत समोरचा प्रश्न सोळाव्या क्रमांकाचा, अफजल खानचा वध शिवाजी महाराजांनी खालीलपैकी या किल्ल्याच्या पायथ्याशी केलेला. कोणत्या किल्ल्याच्या पायथ्याशी केलेला आहे? तर ऑप्शन इथं दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए सिंहगड, ऑप्शन क्रमांक बी रायगड, ऑप्शन क्रमांक सी तोरणागड आणि ऑप्शन क्रमांक डी प्रतापगड. तर अफजल खान एक धाडदिप्पाड व्यक्ती होता आणि त्यांनी शिवाजी महाराजांना भेटण्यास बोलवले. तिथं ते दगाफटका करणार होता, परंतु शिवाजी महाराजांनी त्यांना वाघनागे खुपसून त्याच्या पोटाच्या आतड्या पूर्णपणे बाहेर काढल्या होत्या. असे शिवाजी महाराजांचे कर्तृत्व होते.
पहा, ऑप्शन क्रमांक डी प्रतापगडच्या पायथ्याशी शिवाजी महाराजांनी अफजल खानचा वध केला आणि प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खानची कबर आता आहे. ओके, पहा क्वेश्चन क्रमांक सतरावा, हडप्पा संस्कृतीतील उत्खननात जहाजांची गोदी रिकामी जागा येथे सापडली. रत्नागिरी पोलीस दोन हजार चौदाचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक ए मोहनजोदडो, ऑप्शन क्रमांक बी लोथल, ऑप्शन क्रमांक सी हडप्पा, ऑप्शन क्रमांक डी कालीबंगन. तर हडप्पा संस्कृतीतील उत्खननाची जहाजांची गोदी, उत्खननामध्ये रेल्वेचं उत्खनन उत्खनन चालू होतं विद्यार्थी मित्रांनो, आणि कुठं सापडली जहाजांची गोदी अशा पद्धतीचा प्रश्न. पहा, सिंधू संस्कृतीवरही वारंवार प्रश्न विचारतात विद्यार्थी मित्रांनो. सिंधू संस्कृतीचा शोध कोणी लावला, त्याच्यानंतर मोहनजोदाडोचा शोध कोणी लावला, आहे की नाही, लोथलचा शोध कोणी लावला. तर या प्रश्नाचं उत्तर आहे लोथल. ओके, समोरचा प्रश्न, आता तीन प्रश्न राहिलेले आहेत, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. शेवटी आपण काही चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. पहा प्रश्न क्रमांक अठरावा, सातवाहन साम्राज्याचा संस्थापक म्हणून कोणाला ओळखतात? हे घराणे आणि त्यांचे संस्थापक सुद्धा पेपरमध्ये येतात, पोलीस भरतीच्या पेपरमध्ये विचारतात विद्यार्थी मित्रांनो. जुने जे पेपर पाहिले तर तुम्ही अनालिसिस केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला वारंवार संस्थापक आणि घराणे याच्यावर प्रश्न पाहायला मिळतात. मग पहा, जास्त अभ्यास करण्याची गरज नाही आहे, शॉर्टकटमध्ये जेवढा चांगला अभ्यास करता येईल, म्हणजेच मुख्य मुख्य गोष्टीचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. म्हणून तुम्हाला पोस्ट काढण्यासाठी फक्त मुख्य आणि मुख्य गोष्टीचाच अभ्यास करायचा आहे. पहा ऑप्शन क्रमांक ए सिमुक, ऑप्शन क्रमांक बी सम्राट कनिष्क, ऑप्शन क्रमांक सी श्रीगुप्त आणि ऑप्शन क्रमांक डी जयसिंग. सातवाहन साम्राज्याची राजधानी कोणती होती अशा पद्धतीचा सुद्धा प्रश्न येतात. तर पैठण ही महाराष्ट्रातील पैठण ही सातवाहन साम्राज्याची स्थापना होती, म्हणजे राजधानी होती पैठण. ओके, हे राजधान्या सुद्धा विचारतात, कोणत्या राज्याची कोणती राजधानी होती. मग सिमुक या सातवाहन घराण्याचा संस्थापक होता. कोण होता? सिमुक. आणि सातवाहन साम्राज्याची राजधानी कोणती होती? तर पैठण. ओके, त्याला प्रतिष्ठान म्हणायचे. पहिले नाव काय होतं त्याचं? प्रतिष्ठान. पैठणचं नाव पहिले होतं प्रतिष्ठान. ओके, त्यानंतर शेवटचे दोन प्रश्न पाहणार आहोत, चालू घडामोडीवरचे प्रश्न आहे. एकोणीसव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात महसूल मंत्री म्हणून नुकतीच कोणाची निवड करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक ए चंद्रशेखर बावनकुळे, ऑप्शन क्रमांक बी गिरीश महाजन, ऑप्शन क्रमांक सी चंद्रकांत पाटील, ऑप्शन क्रमांक डी संजय राठोड. मग या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. पहा ऑप्शन क्रमांक ए या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्रात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे आहेत. ओके, त्यासोबत शेवटचा प्रश्न आजच्या व्हिडिओ लेक्चरमधील, महाराष्ट्रात खालीलपैकी महिला व बाल विकास मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली? महिला व बाल विकास मंत्री याच्यावरही तुम्हाला प्रश्न येतात. पहा ऑप्शन क्रमांक ए पंकजा मुंडे, ऑप्शन क्रमांक बी अदिती तटकरे, ऑप्शन क्रमांक सी राजश्री पाटील, ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. पहा या प्रश्नाचं उत्तर आहे अदिती तटकरे हे महिला व बाल विकास मंत्री म्हणून काम पाहत आहेत. ओके विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.